दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
केंद्र सरकारचा कांदा संदर्भात शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय, डॉक्टर भारती पवार. राज्यातील कांदा उत्पादकांना मोठा दिलासा. भारती पवार यांच्या पाठपुराव्याला अखेर यश. जिल्ह्यातील कांद्याच्या दरात प्रति क्विंटल पाचशे रुपयांनी वाढ. केंद्र सरकारने राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा दिला असून कांद्यावरील किमान निर्यात शुल्क एम ई पी उठवण्याचा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. या निर्णयामुळे महाराष्ट्रातील हजारो कांदा उत्पादकांना मोठा दिलासा मिळाला असून निर्यात शुल्कामध्ये वीस टक्के कपात करताच कांद्याच्या दरात वाढ झाली आहे. जिल्ह्यातील बाजारपेठात कांद्याच्या दरात शनिवारी सरासरी प्रति क्विंटल पाचशे रुपये वाढल्याने कांदा उत्पादकांना दिलासा मिळाला आहे. या निर्णयाबद्दल माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी, माननीय गृहमंत्री श्री अमित शहाजी, माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदेजी, माननीय उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीसजी, माननीय श्री अजितदादा पवारजी यांचे डॉक्टर भारती पवार यांनी मनपूर्वक आभार मानले आहे.
देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी आणि गृहमंत्री आदरणीय अमितभाई शाह यांचे मी मनापासून आभार मानते. त्यांनी पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय घेतला आहे. कांदा प्रश्नावर सातत्याने आम्ही सर्वच पाठपुरावा करत होतो आणि आज कांदा प्रश्नावर एक चांगला निर्णय झाला की जी एम ई पी होती, मिनिमम एक्सपोर्ट प्राइस, ज्याला काही अटीशर्ती होत्या, तर त्या आज पूर्णपणे फ्री केलेल्या आहेत. त्यामुळे आता जे किमान मूल्य होतं त्याचं साडेपाचशे डॉलर प्रति मेट्रिक टन, तर ते सुद्धा त्यांनी फ्री केलेलं आहे. तर फ्री एम ई पी झाल्यामुळे खूप चांगला शेतकऱ्यांना फायदा होईल. कांद्याचे दर देखील वाढण्याची बाजारामध्ये शेतकऱ्यांच्या दृष्टीने फार चांगली एक बाब झालेली आहे. आणि त्याचबरोबर एक्सपोर्ट ड्युटी जी लावलेली होती ती सुद्धा आता कमी करून वीस टक्के केली आहे. निश्चितच या दोन्ही जे निर्णय झाले त्यामुळे खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना हा कांद्याच्या बाबतीतला अतिशय सकारात्मक निर्णय शेतकऱ्यांसाठी घेतला. मी आभारी आहे. यासाठी वेळोवेळी माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री यांनी देखील पाठपुरावा केलेला आहे. आत्ताच मागच्या आठवड्यात देखील माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी सुद्धा या संदर्भात एक चर्चा केली होती. आम्ही सातत्याने याच्यावर, या प्रश्नावर लक्ष ठेवून आहोत आणि आमचाही सगळ्यांचा हेतू हाच आहे की कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळावा आणि त्या दृष्टीने सरकार सकारात्मक नेहमीच निर्णय घेत आली आहे. यापुढेही शेतकऱ्यांबरोबरच आहे हे मी वेळोवेळी सांगते. विरोधक सातत्याने टीका करतात शेतकरी विरोधी म्हणून, त्याच विरोधकांना मी नम्रपणे सांगू इच्छिते की कांद्याच्या बाबतीत गेल्या दहा वर्षामध्ये सातत्याने सकारात्मकतेनेच निर्णय घेतलेत, परंतु कुठेतरी संभ्रम निर्माण करायचा आणि म्हणून मी आज परत विनंती करते की एम ई पीचा विषय असेल किंवा एक्सपोर्ट ड्युटीचा विषय असेल, यामध्ये आजचा हा झालेला निर्णय हा आमच्या शेतकरी हिताचा आहे. मी परत एकदा सर्वांचे मनापासून आभार मानते. धन्यवाद.
संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.